पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, कचऱ्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, रस्त्यांवरती खड्डे अनेक आहेत, पण ते लोकांची किंवा नागरिकांची याच्यामध्ये साफ निराशा झाली. महानगरपालिकेचा प्रशासक म्हणून शेखर सिंह जे आयुक्त आहेत हे सपशेल अपयशी ठरलेले आहेत. तर आम आदमी पार्टी म्हटल्यानंतर आमचा उमेदवार हा एक सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार असतील. आम्ही आता विचारच करत नाही की आमच्या समोर भाजप आहे की राष्ट्रवादी आहे. ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती.
नमस्कार, मी गजाला सय्यद आणि शबनम न्यूजच्या संवाद कार्यक्रमात आपले स्वागत. 2022 पासून रखडलेल्या निवडणुका येत्या काही महिन्यातच होणार आहेत. या निवडणुकीत पिंपरी चिंचवड शहरातून आम आदमी पार्टी देखील निवडणूक लढविणार आहेत. आज आपल्यासोबत पिंपरी चिंचवड शहराचे आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष रविराज काळे सर आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण सामाजिक कामे अनेक केलेली आहेत, पण सामाजिक कामेच करत होतात आणि आता आपण राजकारणात आला आहोत. राजकारणात आपण नवीन आहात, आपल्या नेतृत्वात मनपा निवडणूक होणार आहे, तर काय आव्हाने असतील आपल्यासमोर?
निवडणूक लढणं हा काही लय खूप नवीन विषय असा नाहीये. याच्या अगोदर आम्ही निवडणुका लढलोय किंवा याच्या अगोदर काही लोकांसाठी आम्ही निवडणुकांचं कॅम्पेनिंग म्हणा किंवा निवडणुका प्रत्यक्ष निवडणुकीत आम्ही काम केलेलं आहे. निवडणुका लढणं हे खूप असं अवघड असं काही नाहीये. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक लढत असताना यामध्ये खूप अनेक प्रश्न आहेत. पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, कचऱ्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, रस्त्यांवरती खड्डे अनेक आहेत. तर प्रशासक असताना सुद्धा त्यावेळेस लोकांना वाटलं होतं की प्रशासक असताना कामं आपली सुरळीत होतील, पटपट लवकर कामं होतील, पण ते लोकांची किंवा नागरिकांची याच्यामध्ये साफ निराशा झाली. महानगरपालिकेचा प्रशासक म्हणून शेखर सिंह जे आयुक्त आहेत हे सपशेल अपयशी ठरलेले आहेत. आणि आव्हानांचा सामना करत असताना आम्ही सर्व आव्हानं आम्ही पेलून या निवडणुकीला सामोरं जातोय आणि या निवडणुकीमध्ये प्रयत्न करू.
आपले नियोजन कसे असणार या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
तर आम आदमी पार्टी म्हटल्यानंतर आमचा उमेदवार हा एक सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार असतील. त्याच्यामध्ये आमच्याकडे डॉक्टर असतील, काही पदवीधर असतील, काही सामाजिक क्षेत्रात काम करणारे असतील, काही आमच्याकडे तरुण असतील, आमच्याकडे काही उमेदवार असे असतील सर्वसामान्य उमेदवार आमच्याकडे असणार आहेत. आणि या निवडणुकीला सामोरं जाताना सर्वसामान्य उमेदवार म्हणून आम्ही तुम्हाला आमचं जे काही पंजाब मॉडेल आहे, आमचं दिल्ली मॉडेल आहे, दिल्ली मॉडेल पंजाब मॉडेल आम्ही घेऊन पिंपरी चिंचवडमधील नागरिकांना घरोघरी त्यांना जाऊन आमचं जे मॉडेल जे आहे ते समजवणार आहे. आणि तेच मॉडेल आम्हाला आमच्यासमोर एक आदर्श आहे जो आदरणीय आमचे जे पक्षाचे संयोजक आहेत आज केजरीवाल साहेब यांचा जो काही त्यांनी जो गोष्टी दिल्ली आणि पंजाबमध्ये केल्या, जे मॉडेल केले, तेच मॉडेल आम्ही या पिंपरी चिंचवडमध्ये राबवणार आहोत. आम्हाला असं काही वेगळं करायची गरज नाही. आमच्यासमोर एक विकसित झालेला भाग किंवा विकसित झालेली दोन राज्य आमच्या डोळ्यासमोर आहेत, त्याच्यामुळे आम्हाला तेच मॉडेल, त्याच तिकडे जे काही ब्ल्यू प्रिंट आहेत त्याच प्रिंट घेऊन आम्हाला या पिंपरी चिंचवड शहरात काम करायचे. आम्हाला जास्त वेगळी काही एनर्जी या ठिकाणी टाकावी लागणार नाही. पंजाब मॉडेल काय आहे, आम्ही दिल्ली असेल, पंजाब असेल, पंजाबमध्ये काय आहे ते आपण महाराष्ट्रातील बऱ्याचशा गोष्टी विकतोय, पण पंजाब सरकार सध्याच्या घडीला विकलेल्या गोष्टी परत विकत घेते, म्हणजे हे पंजाब मॉडेल आहे. दिल्ली मॉडेल काय आहे, तर आम्ही तिथे एकही रुपयाची टॅक्स वाढ न करता तिथलं बजेट आम्ही 3000 कोटींनी सरप्लस केलेलं आहे. आणि आता सध्या आपण पिंपरी चिंचवडमध्ये जर पाहिलं तर आपल्यावरती 7000 कोटीचं आपण कर्ज घेतोय, काही काही गरज नसताना सुद्धा आपण ते कर्ज घेतोय.
आपल्या समोर भाजप आणि राष्ट्रवादी असे मोठे पक्ष आहेत, तर आपल्याला काय वाटतं आम आदमी पार्टी कितपत टिकेल?
आम्ही आता विचारच करत नाही की आमच्या समोर भाजप आहे की राष्ट्रवादी आहे. ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशीच होईल. आमची जी ताकद आहे ती ही या पिंपरी चिंचवड शहरातील सर्वसामान्य नागरिक आहे, सर्वसामान्य मतदार आहे, हीच आमची ताकद आहे. ही निवडणूक आम्ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. आणि तुम्ही जर म्हणालात की या महापालिका निवडणूक आम आदमी पार्टीला कितपत यश येईल, तर आम्ही असा दावा करतोय की या महानगरपालिकेत सर्वसामान्यांना घेऊन आम्ही महापौर बसवतो. या ज्या आता जानेवारी किंवा डिसेंबरमध्ये जे काही इलेक्शन होतील त्यावेळेस आम्ही महापौर बसवायचा ठाम निर्धार करतोय.
शहर विकासासाठी आपल्या पक्षाचा काय अजेंडा आहे?
शहर विकास करताना सध्याच्या काही झोपडपट्टी SRAचा जो प्रोजेक्ट आहे, हे प्रोजेक्ट बऱ्यापैकी चुकीच्या पद्धतीने धनदांडग्यांच्या सांगण्यावरून त्यांना पाहिजे तसे ते रंगवले जात आहेत. शहर विकास म्हणजे आम्ही दिल्ली मॉडेल आणि पंजाब मॉडेल याच्या व्यतिरिक्त दुसरं आम्ही इथं महिलांना मोफत बस देऊ असा कोणताच राजकीय पक्ष नाही सध्या संपूर्ण भारतात की जो सर्वसामान्यांच्या मुलांना किंवा भारतातील मुलांना मोफत शिक्षण देण्याचं आश्वासन देतोय, महिलांना मोफत बस देण्याचं आश्वासन देतोय. 300 पंजाबमध्ये 300 युनिट आणि दिल्लीमध्ये 200 युनिट पर्यंत मोफत वीज देत आहेत आणि 5 लाखांपर्यंतच जे हॉस्पिटलचं बिल आहे ते माफ करतात. असा कोणताही राजकीय पक्ष या भारतामध्ये नाही. ते आम्ही आम आदमी पार्टी म्हणून दिल्ली आणि पंजाबमध्ये सक्सेस केलेलं आहे, तेच आम्ही या पिंपरी चिंचवड शहरात करणार आहोत.
आता आपण मध्ये सांगितले होते की जर आम आदमी पार्टीला संधी दिली तर आपण 20,000 नोकऱ्या उपलब्ध होतील, तर त्याबाबतचे काय नाही?
100% अरविंद केजरीवाल साहेब यांच्या आदेशाने आम्ही पिंपरी चिंचवड शहरात काही स्टार्टअपच्या माध्यमातून किंवा काही कंपन्यांच्या माध्यमातून आम्ही महापालिकेवरती आमचा महापौर बसल्यानंतर 20,000 नोकऱ्या देण्याचं आश्वासन हे ठामपणे आहे. महापालिकेत सत्ता बसताच किंवा त्याच्या अगोदरचे आमचे जे काही पत्रकार परिषद होतील त्याच्यामध्ये आम्ही ते जाहीर करू की ह्या नोकऱ्या आम्ही 20,000 तरुणांना रोजगार कसा देणार आहोत ते जाहीर करू आपण.
निवडणुकीत उमेदवारी देताना कोणत्या बेसवर देणार, काय निर्देश वगैरे लागणार त्यासाठी?
बेस म्हटलं तर ते उमेदवारीकडे पैसा असायला पाहिजे. ह्या गोष्टी आम्ही पैसा आणि त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी ह्या दोन गोष्टी बाजूला ठेवून जो सर्वसामान्य असेल, ज्याला तरुण लोकांच्या नागरिकांच्या प्रश्नांची खरंच जाण आहे, असा उमेदवार जो सर्वसामान्यमध्ये जाऊन मिसळून लोकांचे प्रश्न तातडीने सोडवतो, अशाच लोकांना आपण प्राधान्य द्यायचे. त्याच्यामध्ये तरुण, पदवीधर, डॉक्टर, वकील अशा सर्वांना आपण संधी देतोय. फक्त गुन्हेगारी पार्श्वभूमी असणारे आणि जास्तच पैसा त्याच्याकडे असला पाहिजे असे आपण ह्या दोन गोष्टी आपण बाजूला ठेवते. बाकी सगळ्या कॅटेगरीमध्ये बसणारे जो येईल प्रथम प्राधान्याने येईल त्यांना आपण संधी देतोय. सध्या आपल्याकडे 125 उमेदवारांची लिस्ट आहे. याच्यापेक्षाही जरी चांगले उमेदवार आपल्याला परत ऐन निवडणुकीमध्ये मिळाले तर ते सुद्धा आपण चेंजेस करणार आहोत.
आम आदमी पार्टी शहरात असे नवीन काय बदल घडवतील जे सत्ताधाऱ्यांना घडवून आम आदमी पार्टी शहरात असे काही नवीन बदल घडवतील जे सत्ताधाऱ्यांना करता आले नाही?
धरण उशाला कोरड कशाला, ही जी परिस्थिती सध्या पिंपरी चिंचवड शहरात आहे. दोन धरण असताना सुद्धा भाजपने त्यावेळेस आश्वासन दिलं होतं, म्हणजे महापालिकेच्या 17च्या इलेक्शनला आश्वासन दिलं होतं की आम्ही दोन वेळचं पाणी देऊ, पण त्याच्यामध्ये भाजप हे पूर्णपणे अपयशी ठरले. तर ते आम्ही जे रखडलेले प्रकल्प आहेत ते प्रकल्प लवकर करून या पिंपरी चिंचवडकरांना दररोज पाणी देऊ आणि टँकर मुक्त सोसायटी आणि खड्डेमुक्त शहर, ट्रॅफिक मुक्त शहर आम्ही या पिंपरी चिंचवड शहरात करू.
धन्यवाद सर, आपण आमच्या संवाद कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.